नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत अतिशय आरोग्यदायी असणारी अळीवाची खीर, जी थंडीच्या दिवसांमध्ये खायलाच पाहिजे. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये दोन चमचे अळीव स्वच्छ निवडून घ्यायचं आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये एक ते दीड तासासाठी भिजत घालायचं. इकडे साईडला मी वेलची, जायफळ, काजू, बदाम, अक्रोड आणि मखाणे ह्यांची पावडर बनवून घेतली. तुम्ही ती पावडर आधी बनवू शकता. आपलं अळीव एक ते दीड तासानंतर बघा व्यवस्थित भिजलेलं आहे. हे ठेवूया साईडला. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. तुपाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी काहीच हरकत नाही. तूप थोडंसं विरघळलं की ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण दोन चमचे कणिक. मंद गॅसवर हे एक ते दीड मिनटं बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. कणिक छान भाजलं की त्याच्यामध्ये दोन वाटी दूध घालणार आहोत आपण. अळीव हे आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन क, आयर्न, कॅल्शियम ह्यांचं प्रमाण भरपूर आहे. त्याच्यामुळे ह्याचा आहारात समावेश केल्यास हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढेल, अँटीऑक्सिडंट आहे, हाडांची झीज भरून काढतं, अतिशय आरोग्यदायी आहे. बाळंतिणीला तर ही खीर खूपच उपयुक्त आहे. त्यामुळे आहारात या खिरीचा नक्की समावेश करा तुम्ही. आता कणिक आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही खीर बनवायला खूप सोपी आहे, पटकन बनते. ड्रायफ्रूट्सची पावडर जर तुम्ही आधीच बनवून ठेवली तर अगदी दोन ते तीन मिनिटात ही खीर बनेल. गव्हाचं कणिक घातल्यामुळे दुधाला दाटपणा आलेला आहे. तर आता एक उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण अळीव भिजत घातलं होतं ते घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर आधी घालायची नाही, आपण नंतर घालणार आहोत. आता हे मिक्स करून घेतलं की ह्याला एक उकळी येऊ द्यायची. ही खीर बनवताना तुम्हाला जेही ड्रायफ्रूट्स आवडत असतील त्याचा वापर केला तरी चालेल. आता घालणार आहोत आपण ही पावडर दोन ते अडीच चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ह्या पावडरचा वापर करू शकता. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीला ही खीर खूप छान लागते, लहान मुलंसुद्धा खातात.
आता साधारण एक मिनिटानंतर व्यवस्थित शिजलेली आहे आपली खीर. आता घालूया आपण दोन चमचे साखर. साखरेचा वापर किंवा गुळाचा वापर तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही करा. तर आपली एकदम आरोग्यदायी चवदार खीर तयार आहे. एकदम छान बनते, पटकन बनते. तुम्हाला गुळाचा वापर करायचा असेल तर उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ह्याच्यामध्ये गुळाची पावडर ॲड करायची. तर आपली आरोग्याला अतिशय उपयुक्त अशी खीर तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा आणि आहारात या खिरीचा समावेश आठवड्यातून दोन ते तीन दिवस करा आणि छान आरोग्य ठेवा. धन्यवाद.